सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस स्वामींच्या कृपेने छान, सुखी, समाधानी जाऊ देत आणि सर्वांचा दिवस छान जाऊ देत. तर आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत की परिवाराचं महत्त्व काय आहे, एकत्र कुटुंबाचं महत्त्व काय आहे, हे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर परिवार जिथे कुटुंब जिथे जीवन सुरू होते आणि प्रेम कधीही संपत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये परिवार आणि कुटुंबाचं महत्त्व काय आहे हे सोप्या शब्दात सांगितलेले आहे. कुटुंब हे देवाने दिलेलं असं गिफ्ट आहे जिथे तुम्ही मोकळ्या श्वासाबरोबर शांतता, समाधान, सुख बरंच काही अनुभवता आणि तुम्हाला आयुष्याच्या कोणत्याही वळणावर आधाराबरोबरच बळसुद्धा देतं. कुटुंब म्हणजे नुसतं घरात एकत्र राहणं म्हणजे परिवार नाही होत, तर एकत्रित जगणं आणि सगळ्यांची पर्वा, त्यांची काळजी करणं, एकमेकांवर प्रेम करणं यालाच तर परिवार म्हणतात, एकत्र कुटुंब म्हणतात. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यांमधला आदर हा वाढतोच. परिवारापेक्षा ना असं कुठलंच मोठं धन नाहीये या जगामध्ये. आईपेक्षा जास्त प्रेम ना या जगात आपल्यावर कधीच कोणीच करू शकत नाही. वडिलांपेक्षा जास्त लाड या जगात कोणीच करू शकत नाही. भावापेक्षा जास्त संरक्षण आपलं कोणीच करू शकत नाही आणि बहिणीचं रूप हे दुसरं आईचंच रूप असतं ना. आपलं पतिदेव म्हणजे नवऱ्यापेक्षा खास कोणी मित्र असूच शकत नाही आणि कोणी होऊ सुद्धा शकत नाही. पत्नीसारखा, बायकोसारखा विश्वास या जगात ना तुमच्यावर कधीच कोणीच ठेवू शकत नाही. सूर्याची उष्णता, तेज, प्रखरता सहन करताना तशीच बापाची उष्णता, तेज, प्रखरता सहन करायला शिका बरं का. कारण सूर्य आणि बाप हा एकसारखाच असतो. जेव्हा दोघेही बुडतात ना तेव्हा सगळीकडे अंधार पडतो.
जसं कुटुंबात भावाची साथ असेल तर कोणतंही युद्ध आणि संकटावर मात करता येतं. भावाची साथ नसल्यामुळे रावण हरू शकला होता आणि भावाची साथ असल्यामुळे श्रीराम, भगवान श्रीराम सुद्धा जिंकू शकले होते. तर आपल्याला कोणत्या गोष्टीचा अहंकार आहे, नाही का? नेहमी प्रयत्न करा, परिवाराला महत्त्व द्या, परिवाराला एकत्र ठेवण्याचं, जोडून ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करा. कागदांना एकमेकांना जोडून ठेवणारी छोटीशी पिनच तर असते, ती कागदांना टोचलेली असते. खूप नम्रता असली पाहिजे नातं निभावण्यासाठी. कटकारस्थानं ते फक्त महाभारतातच रचले जातात. त्याचप्रमाणे कुटुंबात सुद्धा अगदी त्या छोट्याशा पिनेला जसं कागद एकत्र, छोटीशी पिन ही कागदांना जशी एकत्रच ठेवते, तसं कुटुंबात एक व्यक्ती असतो जो सगळ्यांना धरून असतो. तीच व्यक्ती टोचते जी कुटुंबाला नेहमीच जोडून ठेवण्याचा प्रयत्न करते. कुटुंबाचा अर्थ म्हणजे एकत्र राहणे असा नसतो, तर इथे माणसं खरंच एकमेकांशी जोडलेली असतात, एकमेकांच्या भावना आणि व्यवहारात गुंतलेली असतात. परिवारात एकत्र राहण्याचं असंही एक कारण आहे. म्हणजे अगदी परिवार असो, कोणताही सण असो किंवा आन त्योहार असू देत किंवा आणखी कसले कार्य असू देत, तर प्रत्येक कार्यात किंवा प्रत्येक सणवारात एकत्र येऊन तो क्षण उत्साहाने साजरा करतात आणि दुःखात सुद्धा एकमेकांच्या सोबतच असतात. यालाच तर परिवार असं म्हणतात. तर कुटुंबामध्ये ना कायदा नाहीये, पण व्यवस्था आहे. कुटुंबामध्ये सूचना नाही तर समजदारी असते. कुटुंबामध्ये नियम नाही पण शिस्त असते. कुटुंबामध्ये भीती नाही तर भरोसा असतो. कुटुंबाला नेहमी जोडून राहा, नेहमी एकत्र राहा. थोरा मोठ्यांचा आदर करा, नेहमी एकमेकांना मान द्यायला शिका आणि एकजुटीने सोबत राहा. कारण कुटुंबाशिवाय आयुष्य नाही. मित्र आणि नातेवाईकांना ओळखायला शिका. जर तुमच्याकडे पैसा नसेल तर नेहमी लक्षात ठेवा की जर तुमच्याकडे पैसा नसेल तर पैसा आणि यश हे दोन्ही नसेल ना, तर तुम्हाला या जगात कोणीच विसर विचारू शकत नाही. तुम्हाला कोणीच साथ देणारं सापडणार नाही. गरजेच्या वेळी लोक तुमचे पाय धरतील, पण जेव्हा गरज संपेल ना, तेव्हा तुम्हाला ओळखणार सुद्धा नाही. अशी सुद्धा माणसं या जगात आहेत. म्हणूनच सांगते की माणसं ओळखायला शिका.
तर मित्रांनो, आजचं छोटीशी अ, परिवाराबद्दलची माहिती किंवा त्याचं महत्त्व कळलंच असेल आणि तुम्हाला कसे वाटले. परिवार आणि सुखी परिवार हेच आपलं सुख असतं. घरातल्या माणसांना हसताना, उत्साहाने पाहिल्यावर, एकत्र पाहिल्यावर जे सुख समाधान मिळतं ना, ते कशातच नाही बरं का. तर तुम्हाला आजची ही परिवाराबद्दलची, कुटुंबाबद्दलची माहिती कशी वाटली ना, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच एखादा नवीन मोटिवेशनल आणि एखादा भक्तिमय व्हिडिओमध्ये, भक्तिमय व्हिडिओसोबत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.